स्वाध्याय व्हिडिओ इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ दुसरा, स्वप्न विकणारा माणूस. चला तर मग बघूयात या पाठावरील प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न क्रमांक एक, तुमचे मत स्पष्ट करा. अ. गावात येणाऱ्या माणसाला गावकरी सपनविक्या म्हणत. आता आपण उत्तर बघूयात. त्यानं अनुभवलेलं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलवून सांगायचा. लोक त्याच्या गप्पांमध्ये स्वतःला विसरून जायचे. त्याचं ते भलतंच दिलखेच बडबडणं आणि स्वप्नात धुंद गुंगवणं लोकांना भारी आवडायचं. ऐकताना लोकांची मती कुंठित व्हायची. आपण ऐकतोय ते खरं की खोटं या संभ्रमात ते पडायचे. ऐकताना लोक तल्लीन व्हायचे. म्हणून गावातील लोक त्याला सपनविक्या असे म्हणायचे. आ. स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश. उत्तर, काजू, बदाम, किसमिस, वेलदोडे, सुपारी, खारीक, खोबरं असा सुकामेवा विकणे हा त्याचा उद्देश होता. प्रश्न क्रमांक दोन, स्वप्न विकणाऱ्या माणसाचे खालील मुद्द्यांच्या आधारे दोन दोन वाक्यात वर्णन करा. स्वप्न विकणारा माणूस, त्याचा पेहराव, त्याचे बोलणे, त्याचे स्वप्न. आता आपण या मुद्द्याच्या आधारे दोन दोन वाक्यात त्याचे वर्णन करूयात. मुद्दा क्रमांक एक, त्याचा पेहराव. आता आपण त्याच्या पेहरावाविषयीचे वर्णन बघूयात. तलम रेशमी धोतर, त्यावर तसाच जरीचा सैलसर कुडता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यावर चष्मा, पायात चामडी बूट, गव्हा रंगाचा झुपकेदार मिशा असा त्याचा पेहराव होता. मुद्दा क्रमांक दोन, त्याचे बोलणे. आता आपण त्याच्या बोलण्याविषयीचे वर्णन बघूयात. त्यानं अनुभवलेलं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलवून सांगायचा. तो दिलखेच बडबड करीत स्वप्नात गुंगून जायचा. अशा प्रकारचे त्याचे बोलणे असायचे. मुद्दा क्रमांक तीन, त्याचे स्वप्न. आता आपण त्याच्या स्वप्नाविषयीचे वर्णन करूयात. आपले अनुभव, आपल्याजवळचं ज्ञान इतरांना सांगावं, दुसऱ्यांना आनंद द्यावा असं त्याचं स्वप्न होतं.
आता आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक तीन, खालील आकृत्या पूर्ण करा. अ. स्वप्नाविषयी लेखकांचे मत. आ. स्वप्नाविषयी इतरांचे मत. ई. स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. ई. स्वप्न विकणाऱ्यांचे किस्से. अ. स्वप्नाविषयी लेखकांचे मत. आता आपण लेखकांचे स्वप्नाविषयीचे मत बघूयात. नंबर एक, ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. नंबर दोन, संवेदनशील मन असावं लागतं. नंबर तीन, स्वप्न आपल्याला समृद्ध करतं. नंबर चार, ज्याच्याकडे असं तीव्र संवेदनशील मन असतं ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. आणि नंबर पाच, स्वतः काहीतरी आदर्श बनून ते वावरतात, नाहीतर इतरांना आदर्श बनवतात. पण अशा आदर्शाचा अभाव असणारी माणसं अंधातरीच तरंगत राहतात. असे मत स्वप्नाविषयी लेखकांचे होते. स्वप्नाविषयी इतरांचे मत. स्वप्नांना भलतंच तुच्छ लेखतात. नंबर एक. नंबर दोन, भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा काही जण सल्ला देतात. आणि नंबर तीन, काही जणांना असे वाटते की माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत. नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे. ई. स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. नंबर एक, सुपारी. नंबर दोन, खारीक. नंबर तीन, बदाम. नंबर चार, किसमिस. नंबर पाच, काजू. नंबर सहा, वेलदोडे आणि नंबर सात, खोबरे. ही स्वप्न विकणाऱ्या माणसाच्या गाठोड्यातील वस्तूंची नावे आहेत. प्रश्न क्रमांक चार, स्वप्न विकणारा माणूस गावात आल्यापासून गाठोडे सोरेपर्यंतच्या घटनांचा ओघतक्ता तयार करा. उदाहरणार्थ नंबर एक, पिंपळाच्या पारावर थांबणे. आता आपण याचे उत्तर बघूयात. नंबर एक, पिंपळाच्या पारावर थांबायचा. नंबर दोन, लोखंडी गडीला आपला घोडा बांधायचा. नंबर तीन, चामडी पिशवीतलं पाणी घटाघटा प्यायचा आणि मग ऐटीत झाडाच्या पारावर बसायचा. आणि नंबर चार, त्यानं अनुभवलेलं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलवून सांगायचा. आणि नंबर पाच, मखमली कापडात बांधलेलं गाठोडं हळूच सोडायचा. अशा प्रकारचा घटनाक्रम स्वप्न विकणाऱ्या माणसाचा असायचा. प्रश्न क्रमांक पाच, कल्पना करा व लिहा.
स्वप्न विकणारा माणूस तुम्हाला भेटला आहे व त्याच्याशी तुमचा संवाद झाला आहे अशी कल्पना करून आपण आता उत्तर लिहूयात. स्वप्न विकणारा माणूस मला भेटला तर आधी मी त्याचे सर्व ऐकून घेईन. त्याचा अनुभव, अनुभवी बोलातून निरनिराळ्या प्रांतांची, रीतिरिवाजाची माहिती करून घेईन. त्याला अनेक प्रश्न विचारेल. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही तुम्हाला हवं तसं कल्पना करून लिहू शकता. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तो तुमच्या उपयुक्त असेल तर असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.